पावसाचं कारण देत वीज वितरण विभाग सतत वीज पुरवठा खंडित करत असल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. दिवसातून चार ते पाच वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे नागरिकांचे दैनंदिन काम देखील रखडत आहे. सतत वीज पुरवठा खंडित होत असताना देखील वीज वितरण विभाग त्यावर कोणतीही कार्यवाही करत नसल्याची बाब समोर आली होती. अखेर वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी मनसेच्या नगरसेविका अपर्णा भोईर यांच्या नेतृत्वाखाली कल्याण विभागाचे अधीक्षक अभियंता दिलीप भोळे यांना घेराव घालून समस्याचा पाढा वाचला. तीन महिन्यांनंतर साई सेक्शन कानसई परिसरात वीज समस्या उद्भवणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलंय. दिलेल्या मुदतीत समस्या न सोडवल्यास आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेविका भोईर यांनी दिलाय. यावेळी डॉक्टर गौतम जटाले, ब्राह्मण सभेचे अध्यक्ष विलास कुलकर्णी, विजय इंगळे, मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, रामलाला पाटील, उज्ज्वल सातदिवे, कीर्ती प्रधान, प्रीती मुद्दलियर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
अ, कानसई साई सेक्शन भागामध्ये ना रामभाऊ कापसे ज्या वेळेला खासदार होते त्यावेळेला अंडरग्राऊंड केबल टाकण्यात आल्या होत्या, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन या अधिकाऱ्यांच्या मार्फत झा झालं नाही आणि अद्यापही केलं नाही त्यांनी. पावसाळा आला की आमच्या विभागामध्ये लाईट वारंवार जाते, रात्री अपरात्री लाईट जाते. विभागामध्ये पाच पाच सहा सहा हॉस्पिटल्स आहेत, I C U आहेत. अ, लाईट गेल्यावर तिथे रुग्णांना त्रास होतो, अ, नागरिकांना त्रास होतो आहे. गेल्या आम्ही वारंवार तक्रारी करूनसुद्धा हे अधिकारी लोक दुर्लक्ष करतात. तर आम्ही कल्याण परिमंडळ दोनचे जे कार्यकारी अभियंता आहेत अ, दिलीप भोळे साहेब, त्यांच्याकडे तक्रार केली. आज ते आ- आमच्या अ, सूचना ऐकण्यासाठी इथे आलात. त्यांनी तीन महिन्याचा अवधी दिला आहे. तीन महिन्यात आम्ही सुधारणा करतो आणि तीन महिन्यात जर नाही झाल्या तर मग पुढचं आंदोलन नागरिक हे कल्याणला त्यांच्या कार्यालयात करतील.
अ, फक्त कानसई विभागात असं नाही आहे, पूर्ण Ambernath शहरात या समस्या आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून आम्हाला अ, इतका एम एस सी बीकडून त्रास होतोय, असं वाटतं आम्ही एखाद्या खेडेगावामध्ये राहतोय. तिथे तरी सर्व्हिस चांगली असेल, परंतु इथे अजिबात सर्व्हिस मिळत नाही. आमच्या विभागातील सर्व नागरिक हे बिल वे वेळेवर भरतायत. आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्ही जर बिल वेळेवर भरतोय तर त्या पद्धतीने आम्हाला सर्व्हिस मिळाली पाहिजे. तर आज आम्ही भोळे साहेबांची भेट घेतली. त्यांनी तीन महिन्याचा अवधी मागितला आहे की या अवधीपर्यंत जे जे मेंटेनन्स वर्क आहे, जे आमच्या मागण्या आहेत ते त्या पूर्ण करतील. तर आम्ही तीन महिने वाट बघणार आहे. पुढची भेट त्यांच्या कार्यालयात होईल आणि मला अपेक्षा आहे की या गोष्टीवर भोळे साहेब लवकरच काहीतरी इम्प्लिमेंट करतील आणि आमची समस्या सोडली सोडवली जाईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.